नांदेड ब्रेकिंग. पालकमंत्री अतुल सावे यांची गाडी गावकऱ्यांनी अडवली. पूरग्रस्त असलेल्या गावकऱ्यांना मदत न मिळाल्याने गावकरी आक्रमक. 7 दिवसानंतर पालकमंत्री अतुल सावे पूरग्रस्त हसनाळ दौऱ्यावर. पालकमंत्री अतुल सावे आज नांदेडच्या मुखेड तालुक्यातील हसनाळ या पूरग्रस्त गावात देत आहेत भेट. पालकमंत्री अतुल सावे लंडनहून 7 दिवसानंतर आले पाहणी करण्यासाठी पूरग्रस्त भागात. पालकमंत्री अतुल सावे यांच्यासमोर गावकऱ्यांचा संताप. गावात कुठलीही मदत पोहोचली नसल्याने गावकरी आक्रमक. मदत न मिळाल्याने गावकऱ्यांचा रोष. TV 24 मराठीसाठी भगवान कदम, नांदेड, हदगाव.
नाही, नाही, सर, मी सांगतो. मी सर, तुमचे हात जोडून सर, एवढा मोठे आहे नाही हो सर, आमच्या एवढा मोठे आहे नाही. आम्ही काय नाश केलं कोणाचं? गावाला नाश केलं, काय केलं? आज सर माझ्या पहिले पूर्ण पाण्यामध्ये आहे. आमच्या एवढा अन्याय एवढा का, कशासाठी का?